मित्रांनो, हा माझा पहिला व्हिडिओ आहे यूट्यूबवरती. तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे आणि आज मी तुम्हाला ह्या आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून महिला समृद्धी योजनाबद्दल माहिती देणार आहे. महिला समृद्धी योजना ही भारत सरकारने चालवलेली एक अशी योजना आहे ज्याच्यामध्ये महिलांना आपला बिझनेस वाढवण्यासाठी खूप काही मिळतं आहे. खूप काही मिळतं आहे इन the sense म्हणजे तुम्हाला फंडिंग मिळते आहे. ह्या योजना अंतर्गत आपल्याला किती लोन मिळेल, ह्या योजना अंतर्गत आपण कशा प्रकारे ऑनलाईन आवेदन करू शकतो, ते पण आपल्या मोबाईलमधून, हे पण मी तुम्हाला आज दाखवणार आहे. हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कारण का ह्या व्हिडिओमध्ये महिला समृद्धी योजनाचं लोन मिळाल्यानंतर जर महिलांना लोन भरताना प्रॉब्लेम आले तर आपण कशा प्रकारे ह्या लोनला स्टॉप करू शकतो, ते पण 6 महिन्यासाठी. म्हणून हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहणे गरजेचं आहे. महिला समृद्धी योजनामध्ये ज्या पण महिला बिझनेस करणार आहे त्यांच्या बिझनेसच्या 90% आपल्याला ह्या योजना अंतर्गत लोन मिळते आणि ते लोन आपल्याला कोण देते तर NSFDC म्हणजे National Schedule Caste Finance and Development Corporation देते. ह्या योजना अंतर्गत आपल्याला जास्तीत जास्त रक्कम 1,25,000पर्यंत मिळू शकते. ह्या योजना अंतर्गत महिला उद्यमींना वार्षिक 5% रेट ऑफ इंटरेस्टनी लोन भरावं लागेल. त्यातले 1% NSFDC SCA कडून घेतो, म्हणजे स्टेट चॅलेंजिंग एजन्सी कडून. ह्या योजना अंतर्गत जो EMI आपल्याला भरायचा आहे तो आपल्याला क्वार्टरली म्हणजे 3 महिन्यातून एकदा किंवा 6 महिन्यातून एकदा म्हणजे हाफ इयरली तुम्ही EMI पे करू शकता. ह्या योजना अंतर्गत इंटरेस्ट अमाऊंट आणि प्रिन्सिपल अमाऊंट दोन्ही पण अमाऊंट आपल्याला जास्तीत जास्त 3.5 वर्षापर्यंत पूर्णपणे पे करायची आहे. ह्या योजनाचा लाभ BPL म्हणजे गरीब रेखाच्या खाली असलेल्या महिलांनाच मिळतो. महिला उद्यमीची आयु ही 18 वर्षापेक्षा जास्त हवी आणि 55 वर्षापेक्षा कमी हवी आणि त्यांची वार्षिक इन्कम ही 3 लाखापेक्षा कमी पाहिजे. आणि त्याच्यासोबतच ज्या महिला SC ST कॅटेगरीमध्ये येतात, आणखीन त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा क्रिमिनल रेकॉर्ड नाही आहे, त्याच महिला ह्या योजनाचा लाभ घेऊ शकतात. ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला उद्यमींना काही डॉक्युमेंट्स पण द्यावे लागतील, जसे ओळखपत्र म्हणून PAN card, Aadhaar card, address proof म्हणून म्हणजे निवासी पत्र म्हणून ते आधार कार्ड, इलेक्ट्रिसिटी बिल किंवा प्रॉपर्टी टॅक्स रिसीट पण देऊ शकतात. सोबत त्यांना इन्कम प्रूफ पण द्यावं लागेल, जातीचं प्रमाणपत्र पण द्यावं लागेल आणि ग्रुप मेंबर म्हणून जर महिला लोन घेणार असतील तर त्यांना ग्रुप मेंबर ID पण द्यावी लागेल आणि सोबत त्यांना बँक पासबुक द्यावं लागेल आणि स्वतःचा पासपोर्ट साईज फोटो पण द्यावा लागेल. ह्या योजनामध्ये लोन डिस्बर्समेंट प्रकार 3 प्रकारे होतो. एक तर आपण नॅशनल बँकेतून घेऊ शकतो, किंवा ग्रामीण क्षेत्र बँकेतनं घेऊ शकतो किंवा SCA मधून घेऊ शकतो, म्हणजे स्टेट चॅलेंजिंग एजन्सीकडून. महिला समृद्धी योजनामध्ये सगळ्यात छान आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे लोन प्राप्त केल्यानंतर 6 महिने कुठलाही EMI भरायचा नाही आहे, कारण भारत सरकारद्वारे तुम्ही जे लोन घेणार आहात, 6 महिने तुमचा बिझनेस स्टेबल होण्यासाठी हे तुम्हाला पूर्णपणे मोफत दिलं जातं. पण एक गोष्ट तुम्ही ह्याच्यात विसरू नका, कारण तुम्हाला 6 महिन्यात कमीत कमी व्याज तर नक्की भरायचं आहे. आपण जाणूया की ह्या योजनामध्ये कोणकोणती बिझनेस आपण करू शकतो. चांदीचे आभूषण तुम्ही बनवू शकता, बॅटरी बनवू शकता, फर्निचर बनवू शकता, बेकरी प्रोडक्ट पण ह्याच्यामध्ये तुम्ही बनवू शकता. सायकल बनवण्यापासून सायकलच्या सीट कव्हर बनवण्यापर्यंत पण तुम्ही व्यवसाय करू शकता. सिमेंट ब्लॉकचा पण व्यवसाय करू शकता. भांडी बनवण्याचा किंवा मेणबत्ती बनवण्याचा व्यवसाय पण सुरू करू शकता. सोबत तुम्ही प्रिंटिंग प्रेसचा पण व्यवसाय करू शकता. हे सगळे व्यवसाय ह्या योजना अंतर्गत तुम्ही चालू करू शकता. तर चला मग आपण पाहूया मोबाईलद्वारे महिला समृद्धी योजनाचा फॉर्म कसा प्रकारे भरायचा आणि तो पण लाईव्ह. फॉर्म हा इंग्लिशमध्ये आणि हिंदीमध्येच अवेलेबल आहे, पण मी पूर्णपणे कोशिश करतो की तुम्हाला मराठीमध्ये समजवण्याचा. लोन अप्लिकेशन फॉर्ममध्ये आपल्याला आवेदक का नाममध्ये आपल्याला पहिलं आपलं नाव इथे एंटर करायचं आहे. इथे पिता या पती का नाममध्ये आपल्याला वडिलांचं किंवा नवऱ्याचं नाव इथे मेन्शन करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला सिलेक्ट स्टेट डिस्ट्रिक्टमध्ये क्लिक करायचं आहे. जिथे पण तुम्ही राहत आहात, जसे आपण महाराष्ट्रामध्ये आहोत तर आपल्याला महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. इथे तुमची आधार संख्या मेन्शन करायची आहे. इथे तुमच्याकडे ईमेल ID असेल तर ईमेल ID इथे मेन्शन करायचे आहे. इथे तुमचा फोन नंबर इथे तुम्हाला मेन्शन करावा लागेल. त्यानंतर इथे तुमचा पत्ता, याने ज्या ॲड्रेसवर तुम्ही राहतात तो ॲड्रेस तुम्हाला इथे मेन्शन करायचा आहे. क्षेत्र तुम्हाला इथे मेन्शन करायचा आहे. ज्या ॲड्रेसवर तुम्ही राहत आहात तिथला पिनकोड तुम्हाला इथे मेन्शन करायचा आहे. त्यानंतर इथे योग्यता तुम्हाला सिलेक्ट करावी लागेल. त्यानंतर इथे क्या NFCDC yojana के अंतर्गत प्रशिक्षण, तुम्ही प्रशिक्षण ऑलरेडी घेतलेलं असाल तर इथे तुम्हाला हा करायचा आहे किंवा नाही करायचा आहे. त्यानंतर इथे लाभार्थी श्रेणीमध्ये तुम्हाला क्लिक कराल तर तुम्हाला इथे 3 ऑप्शन येतील. आपल्याला कशामध्ये लोन करायचं आहे, MS सफाई कामगार असाल तर सफाई कामगार, आश्रितो या खपरेल या बेकार कुदाल. इथे तुम्हाला 3 ऑप्शन दिसत आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन चूज करायचा आहे. जे पण तुम्ही आहात सफाई कामगार, MS, हे तुम्हाला इथे सिलेक्ट करावं लागेल. त्यानंतर इथे सफाई कर्मचारी ऑब्लिक मॅन्युअल स्क्वेंजर के साथ संबंध, तिथे जर ऑलरेडी कोण ह्या संदर्भात लोक असतील जे तुमच्या नात्यातले असतील तर तुम्हाला इथे सिलेक्ट करावे लागतील किंवा तुम्ही फर्स्ट ऑप्शन सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर NSKFDC से कोई पिछला लोन, याने तुम्ही पहिले काही लोन घेतला असेल ह्या संदर्भात, तर तुम्हाला हा सिलेक्ट करायचा आहे, नाहीतर तुम्ही नाही म्हणून सिलेक्ट करू शकता. संबंधित क्षेत्र में पहले का अनुभव, जर तुमच्याकडे पहिला काही अनुभव असेल तर तुम्हाला इथे मेन्शन करावा लागेल. क्या आपके पास ड्रायव्हिंग लायसन्स है? तुमच्याकडे जर ड्रायव्हिंग लायसन्स असेल तर तुम्हाला हा सिलेक्ट करायचा आहे, अदरवाईज तुम्ही नो सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुम्हाला ह्या बॉक्सवर क्लिक करावं लागेल. ह्या बॉक्सचा अर्थ असा आहे की तुमची वार्षिक इन्कम कमी आहे, त्या संदर्भात तुम्ही इथे क्लिक करत आहात. त्यानंतर इथे लोन yojana संदर्भात तुम्हाला बॉक्स दिसेल, इथे तुम्हाला क्लिक करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला कुठली yojana घ्यायची आहे, तर आपल्याला महिला समृद्धी योजना घ्यायची आहे 1 लाखापर्यंत, तर आपण इथे सेकंड ऑप्शनला क्लिक करणार आहोत. आपल्याला इथे लोन राशी किती घ्यायची आहे हे इथे आपल्याला अमाऊंट टाकावी लागेल. त्यानंतर इथे कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा आपल्याला इथे मेन्शन करावा लागेल आणि सेव्हला क्लिक करावं लागेल. तर अशा प्रकारे तुम्ही महिला समृद्धी योजनाचा फॉर्म ऑनलाईन भरू शकता. महिला समृद्धी योजनाचे ऑनलाईन फॉर्मची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिली आहे. माझा पहिला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये माहिती द्या. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. व्हिडिओला शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे मनपूर्वक धन्यवाद.